मित्रांनो, भारतीयांना भारतीयांप्रमाणेच गाड्या पाहिजे. प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर पाहिलं, स्टोरेज स्पेसेस चांगला पाहिजे, थोडंसं SUV look देणाऱ्या गाड्या पाहिजे आणि हे जर एखाद्या कार मॅन्युफॅक्चरने ओळखलं तर नक्कीच तो ह्या मार्केटमध्ये सक्सेस होऊन जातो. तर कियाने देखील असाच एक डाव खेळलेला आहे किया सेरॉस सोबत. सब 4 मीटर सेगमेंटमध्ये जर पाहिलं, म्हणजे 4 मीटर लेंथमध्ये जर पाहिलं, त्यांची ऑलरेडी किया सोनेट होती, बट त्यांनी असा विचार केला की आपण अजून एक सेगमेंट क्रिएट करायचा. जसं की आपण जर पाहिलं तर बॉक्सी डिझाईनमध्ये वॅगनार, पंच ह्या गाड्या जर पाहिल्या तर बऱ्यापैकी मार्केटमध्ये चांगलं जे मार्केट आहे ते कॅप्चर करत आहेत. तर कियाचं देखील असंच म्हणणं आहे की आम्ही एक प्रीमियम लुक देणारी, ओव्हरऑल जो फिट अँड फिनिश लेवल आहे, परफॉर्मन्स देणारी गाडी जी आहे ती किया सेरॉस भारतीय मार्केटमध्ये आम्ही लॉन्च करत आहोत. अजून गाडीची प्राइसिंग आलेली नाही आहे. या गाडीची प्राइसिंग काय असू शकते हे तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगणार आहे. गाडीचा मायलेज कसा आहे, त्यानंतर काय फीचर्स आहेत, गाडी चालण्यासाठी कशी, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती आज तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव विशाल विधाटे. आज आपण माहिती घेणार आहोत किया सेरॉस पेट्रोल आणि डिझेल इंजिनमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्स सोबत. तर मित्रांनो, आता फ्रंट साईडने आपण थोडंसं गाडीच्या लुकबद्दल पाहून घेऊया, कारण लुक्स खूप मॅटर करतो कुठलीही गाडी जर मार्केटमध्ये विकायची असेल तर. तर इथे फ्रंट साईडला तुम्हाला ओव्हरऑल एक ॲग्रेसिव्ह लुक आहे हा पाहायला भेटतो. तुम्हाला जे हेडलॅम्प आहेत हे जर पाहिले तर आईस क्यूब LED जे आहेत इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला DRL जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतात. फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला देण्यात आलेले आहेत आणि हे स्टँडर्ड आहेत, म्हणजे तुम्ही बेस मॉडेल जरी घेतलं ना तरी देखील तुम्हाला इथे जे फ्रंट पार्किंग सेन्सर आहेत हे तुम्हाला स्टँडर्ड दिले जातात. हे चांगलं फीचर आहे. त्यानंतर फ्रंट साईडला तुम्हाला टायगर नोज जी ग्रिल आहे, जे की कियाची सिग्नेचर ग्रिल आहे, ती इथे पाहायला भेटते. फ्रंट कॅमेरा आहे, ॲडासचे जे फीचर आहे, सो इथे रडार देण्यात आलेले आहे. कॅमेरा बेस देखील तुम्हाला वरती विंडशील्ड वरती पाहायला भेटतो. दोन wiper, automatic rain sensing wiper आहेत. जो ग्लास एरिया आहे ना गाडीचा तो ओव्हरऑल तुम्हाला मोठा भेटतो, त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये बसता ना त्यावेळेस तो जो एक अप स्टँड आहे ना हा तुम्ही ह्या गाडीच्या माध्यमातून नक्कीच पाहू शकता. बाकी फ्रंट बोनटवरती तुम्ही कियाचा जो लोगो आहे हा पाहू शकता. सो फ्रंट साईडने एक चांगला जो लुक आहे माझ्या मते ही गाडी नक्कीच ऑफर करते. आपण एकदा साईड प्रोफाईलवरती येऊया. साईड प्रोफाईल जर पाहिलं ना तर गाडीचा भरपूर तुम्हाला ओव्हरऑल एक जी हाईट आहे ती चांगली भेटते आणि याचा फायदा काय होतो की तुम्ही ज्यावेळेस आतमध्ये बसता ना त्यावेळेस तुम्हाला ओव्हरऑल जो स्पेस आहे, हेडरूम आहे तो चांगला भेटतो. 2550 mmचा तुम्हाला व्हील बेस या ठिकाणी मिळून जातो. त्यामुळे ओव्हरऑल स्पेस मॅनेजमेंट आहे ना हे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच चांगलं भेटतं. लेंथ जर पाहिली तर 3995 mm आहे, म्हणजेच 4 मीटर तुम्हाला या गाडीची लेंथ जी आहे ते मिळून जाते. इथे जर पाहिलं जे अलॉयज आहेत हे 17 इंचेचे इथे ऑफर करण्यात आलेले डायमंड कट अलॉय व्हील आहेत. हे जे टॉप व्हेरियंट आहे याच्यामध्ये तुम्हाला 215 55 R17चा जो टायर प्रोफाईल हा मिळून जातो. 190 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते भारतीय रोड कंडिशनच्या नुसार जर विचार केला तर नक्कीच चांगला तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. रिअर साईडला तुम्हाला जे डिस्क ब्रेक आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. इथनं तुम्हाला जे डिझेल आहे ते भरायचं आहे आणि ॲड ब्लू देखील डिझेलच्या शेजारीच जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सेगमेंटमध्ये फर्स्ट फ्लश टाईप जे डोअर हँडल आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत आणि हे ना एक प्रीमियम जो फील आहे हा नक्कीच देतात. थोडंसं आपली जी गाडी आहे ना ती वेगळी दिसते. तुम्ही कुठे जरी गाडी घेऊन गेले ना तर ही गाडी नक्कीच स्टँड आउट करणार आहे. सोबतच ORM जर पाहिले तर इथे तुम्हाला जो कॅमेरा आहे हा देण्यात आलेला आहे. 360 डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे याचं तुम्ही वर्क देखील करू शकता. ग्लास एरिया जर पाहिला तर तुम्हाला ग्लास एरिया देखील मोठा या ठिकाणी मिळून जातो. थर्ड रो मध्ये जर पाहिलं म्हणजे ॲक्च्युली थर्ड रो तर नाही गाडीमध्ये, बट इथे देखील तुम्हाला जो ग्लास एरिया हा देण्यात आलेला आहे. जे बाहेरचा प्रकाश आहे तो देखील गाडीमध्ये एकदम प्रॉपर तुम्हाला येतो. त्यानंतर इथे रिअर जो सेकंड जो डोअर आहे इथे तुम्हाला सनशेड देखील देण्यात आलेला आहे सेकंड रो मध्ये, जो की तुम्ही अशा पद्धतीनं ऑपरेट देखील करू शकता. सो हे फीचर्स आहे ना उन्हाळ्यामध्ये जर पाहिलं नक्कीच कामाचं आहे. रूफ रेल देखील तुम्हाला इथे मिळून जातात. बाकी क्लॅडिंग जर पाहिली, ब्लॅक क्लॅडिंग एकदम प्रॉपर पद्धतीनं जे आहे ते बॉडीमध्ये मर्ज झालेली आहे. So fit and finish level आहे ना तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच चांगले मिळून जातात. आता महत्वाची गोष्ट, भारतीयांच्या दृष्टीने जर कार बनवायची असेल तर बूटमध्ये स्पेस हा नक्कीच चांगला द्यायला पाहिजे, तरच भारतीय गाड्या घेतील. तर कियामध्ये तुम्हाला जो बूट स्पेस आहे किया सेरोसमध्ये हा चांगला इथे ऑफर करण्यात आला. तुम्ही जर पाहिलं तर या गाडीमध्ये ना 3 कॅबिन साईज बॅग आम्ही ठेवलेले आहे. त्यानंतर छोट्या ज्या बॅग असतात ज्या आपण पाठीवरती अडकवतो तर त्या देखील 3 आहे आणि चांगले जे आहे ते तुम्हाला इथे ओव्हरऑल जे स्पेस मॅनेजमेंट ते पाहायला भेटतं. 390 लिटरचा बूट स्पेस आहे. पार्सल ट्रे छोटा आहे कारण की जे रिअर जे सीट आहे ना हे तुम्ही अजून देखील मागच्या साईडला रिक्लाइन करू शकता, ते मी तुम्हाला आतमध्ये बसल्यानंतर सांगेल. बाकी 390 लिटरचा जो बूट स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे आणि इथे खालच्या साईडला स्पेअर व्हील देखील देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही टेलगेट क्लोज करू शकता. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ना इथे देखील तुम्हाला ओव्हरऑल ते जे एक बॉक्सेस टाईप जे डिझाईन आहे हे इथे पाहायला भेटतं. DRLs L शेपमध्ये आहे. खाली टेल लॅम्प जर पाहिले आणि टर्न इंडिकेटर हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. LEDs मध्ये टेल लॅम्प मिळून जातात, टर्न इंडिकेटर हॅलोजनमध्ये आहे. कियाचा लोगो तुम्ही इथे पाहू शकता. मागच्या साईडला वायपर डिफॉगर इथे ऑफर करण्यात आलेले आहे. सिरॉजची बॅजिंग आहे.
Kia Syrosच्या ह्या टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला रिअर साईडला 6 पार्किंग सेन्सर मिळून जातात. येस, इथे बंपरवरती तर 4 आहेच आहे, बट इथे साईडला सुद्धा एक पार्किंग सेन्सर देण्यात आलं, म्हणजे ह्या साईडला आणि त्या साईडला. सो मागच्या साईडला टोटल 6 रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळून जातात, जे की ज्यावेळेस तुम्ही गाडी रिव्हर्स घेता ना त्यावेळेस मॅनेजमेंट करण्यासाठी एक परफेक्ट होऊन जातं. प्लस 360 डिग्री कॅमेराचं फीचर सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस नवीन जे शिकतात ना गाडी किंवा जे घरामध्ये आजीबाबा असतात तर त्यांना ज्यावेळेस गाडी चालवायची आहे तर एक परफेक्ट मॅनेजमेंट जे आहे ते या ठिकाणी येऊन जातं. शार्क फिन अँटेना वरच्या साईडला देण्यात आलेला आहे. तर आता आपण एकदा इंटेरियर चेक करूया. त्यानंतर आतमध्ये जर पाहिलं, हे जे ड्रायव्हर सीट आहे हे तुम्ही इलेक्ट्रिकली फॉरवर्ड आणि रिक्लाइन करू शकता, म्हणजेच पुढे मागे घेऊ शकता आणि हा जो पोर्शन आहे हा रिक्लाइन करू शकता. हाईट ॲडजस्टमेंट तुम्हाला मॅन्युअली जे आहे ते करायची आहे. सोबतच फ्रंट हे जे दोन सीट आहेत हे तुम्हाला व्हेंटिलेटेड मिळून जातं, म्हणजे इथे देखील व्हेंटिलेशन आहे, इथे देखील व्हेंटिलेशन आहे. रिअर साईडला व्हेंटिलेशन आहे, बट खालच्या पोर्शनमध्ये व्हेंटिलेशन देण्यात आले ते मी तुम्हाला मागच्या साईडला गेल्यानंतर नक्की दाखवेल. व्हेंटिलेशनचं जे बटन आहे हे तुम्हाला डोअरमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. सेंटर कॉन्सोलबद्दल मी जर बोललो तर इथे तुम्हाला एक प्रीमियम फील हा नक्कीच होतो. जसं की इथे वायरलेस चार्जर आहे. तुम्ही हा गिअर नॉब जर पाहिला हा देखील चांगल्या प्रकारे जो आहे तो इथे इन्स्टॉल करण्यात आलेला आहे. जो मधला पॅसेज आहे ना एकदम प्रॉपर पद्धतीने यूज झालेला आहे. तुम्हाला इथे जे इंजिन पुश स्टॉप बटन ते देण्यात आलेलं आहे. इथे कॅमेराचं बटन आहे. Then इथे तुम्हाला जो 2 कप होल्डर आहे ते देण्यात आलेले आहे. आणि इन केस तुमच्याकडे छोटा कप आहे, बॉटल आहे ती ठेवायची, तुम्ही इथे पुश बटन जर प्रेस केलं तर तुम्हाला जो स्पेस आहे ना हा देखील लिमिटेड होऊन जातो आणि चांगल्या पद्धतीनं इथे तुम्ही जी छोटी बॉटल ती ठेवू शकता. आर्मरेस्ट जर पाहिला इथे देण्यात आलं, त्याच्या खाली सुद्धा जागा आहे. एअर प्युरिफायर सुद्धा तुम्हाला मिळून जातो. सो त्याचं बटन जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. सो सीट जर पाहिलं लेदरेट तुम्हाला जे सीट आहे ते मिळून जातात. पॅनोरामिक सनरूफ तुम्हाला इथे मिळून जातो जो की भरपूर मोठा आहे. ऑलमोस्ट सेकंड रो सुद्धा पूर्णपणे जो आहे तो कव्हर करतो. Kia Syrosचं इंटेरियर जर पाहिलं तर डॅशबोर्डमध्ये जर पाहिलं तुम्हाला तो जो प्रीमियम फील आहे ना हा नक्कीच येतो. ह्या गाडीच्या प्राइसच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर ह्या गाडीमध्ये तुम्हाला ओव्हरऑल जो जो फील आहे ना एक 30 ते 40 लाखाच्या गाडीमध्ये आपण बसलेलो आहोत असा नक्कीच येणार आहे. तुम्ही जर पाहिलं ना ह्या दोन कनेक्टेड स्क्रीन आहे, 12.25 इंचेची हे आहे, 12.25 इंचेची ही आहे आणि ते एक छोटीशी जी LED screen आहे ती देण्यात आलेली आहे. इथनं तुम्ही AC आहे ना हा कंट्रोल करू शकता. सो जे ओव्हरऑल पॅकेजिंग आपण ज्याला म्हणतो ना ते कसं करायचं हे कियाकडून बाकीच्या कंपन्यांनी जे आहे ते शिकायला पाहिजे. एक वेल प्रोपोर्शनल जे तुम्हाला डिझाईन आहे हे इथे पाहायला भेटतो. नवीन 2 स्पोक स्टेअरिंग व्हील आहे. इथे कियाचा जो लोगो आहे हा राईट साईडला देण्यात आलेला आहे. तुम्हाला ट्रॅक्शन मोड देखील मिळून जातात, ड्राईव्ह मोड सुद्धा मिळून जातात.
क्रूज कंट्रोल आहे, ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल असेल, then ADAS level 2चे feature, lane departure warning असे सर्व फीचर तुम्हाला ह्या किया सिरॉसमध्ये नक्कीच मिळून जातात. 6 एअरबॅग स्टँडर्ड आहे, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम असेल, front parking sensor, rear parking sensor असे फीचर सेफ्टी दृष्टीने तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. बाकी अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले तुम्ही वायरलेसली या ठिकाणी कनेक्ट करू शकता. चांगला लेआउट आहे. त्यानंतर ही स्क्रीन जर पाहिली तर इथे देखील तुम्हाला ओव्हरऑल एक चांगलं जे डिझाईन आहे पाहायला भेटतं. ड्राईव्ह मोड तुम्ही जसे चेंज करता तसं ओव्हरऑल ही जी स्क्रीन आहे ही थोडीशी लेआउट जे आहे ते चेंज करते. त्यानंतर मोडचं बटन जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. सो तुम्ही इथनं मोड वगैरे जे आहे ते चेंज करू शकता. बऱ्यापैकी तुम्हाला कनेक्टेड कार टेक्नॉलॉजी या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. सो तुम्ही तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही डायरेक्ट जे आहे ते मोबाईल थ्रू गाडी स्टार्ट करू शकता, AC on off करू शकता. सो हे फीचर या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. गाडीचं लोकेशन तुम्ही दुसऱ्याकडे गाडी दिलेली आहे हे देखील या गाडीमध्ये नक्कीच पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता हे जे बटन्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो मॅपचं जर मी बटन प्रेस केलं तर पटकन मॅप येऊन जातो. होमवरती गेलो, होम येऊन जातं. सर्च जर बटन प्रेस केलं, सो हे जे फिजिकल बटन आहे हे प्रत्येक गाडीमध्ये असायला पाहिजे. माझ्या मते गव्हर्नमेंटने एक नॉर्म्सच बनवायला पाहिजे की फिजिकल बटन तुम्हाला द्यायलाच पाहिजे. आपण नॉर्मली ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना, भरपूर गाड्या आहेत ज्या की टच देतात आणि ते टच मला तर पर्सनली आवडत नाही. तुम्हाला आवडते नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी या गाडीमध्ये AC जर पाहिलं ना तर AC dual climate zone नाही आहे, सिंगल क्लायमेट झोन आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने ACचा जो पर्पज आहे तो देखील चांगला आहे. स्टेअरिंग जर पाहिला तर तुम्ही टिल्टेड जे आहे ते ॲडजस्ट या ठिकाणी करू शकता. आता दिल्लीमध्ये जर पाहिलं ना तर बऱ्यापैकी जे टेम्परेचर आहे हे कमी होतं, बट आता जर पाहिलं ऑलमोस्ट 10 वाजलेले आहेत, त्यामुळे आता हे जे टेम्परेचर ना हे मी AC on करून देतो, सो जेणेकरून टेम्परेचर आहे ना प्रॉपर राहील. ओके, इलेक्ट्रॉनिक IRM तुम्हाला टॉप वेरियंटमध्ये मिळून जातो. मोठा जो स्पेस आहे हा इथे देण्यात आलेला आहे. हर्मन कार्डनची जी म्युझिक सिस्टीम आहे ती या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. चारही ज्या विंडो आहेत ना ह्या तुम्हाला ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत मिळून जातात आणि हे जे फीचर आहे पर्सनली माझं फेवरेट फीचर आहे. बाकी सॉफ्ट टच मटेरियल डोअरमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतं. ओव्हरऑल कियाने ना ही गाडी खूप विचार करून बनवलेली आहे आणि तो जो एक प्रीमियम फील आहे ना, तुम्हाला एक 15 ते 20 लाखाचं एक ब्रॅकेट आहे तुमचं, त्या ठिकाणी तुम्हाला तो जो फील घ्यायचा आहे प्रीमियम गाडीचा, तर ह्या गाडीकडून तुम्ही नक्कीच तो फील घेऊ शकता. पॅनोरॉमिक सनरूफ आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं इथे एक व्हॅनिटी मिरर देण्यात आलेला आहे. इथे देखील तुम्हाला एक तिकीट होल्डर मिळून जातो. आता इन केस समजा हा जो सन अशा पद्धतीने ह्या साईडने सूर्य येत असेल तर लावला आणि तुम्हाला मागच्या साईडला घ्यायचा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने हा एक्सटेंड देखील करू शकता. सो हे सिम्पली जे क्लेवर फीचर आहे ना हे कियाने ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला सनग्लास जो होल्डर आहे हा देखील इथे मिळून जातो. तर हे काय झालं, फ्रंट साईडने ग्लव बॉक्स देखील तुम्हाला चांगला जो ठीकठाक मोठा जो आहे तो मिळून जातो. आता आपण एकदा रिअर प्रोफाईल चेक करूया.
ओके, सो रिअर प्रोफाईलमध्ये एक फीचर जे की मला आवडलेले, आधी देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. सो इथे सेकंड रोमध्ये तुम्हाला जे सनशेड आहे ते देखील मिळून जातात. अशा पद्धतीने तुम्ही हे जे सनशेड ते यूज करू शकता. उन्हाळ्यामध्ये हे फीचर नक्कीच कामाचं आहे. डोअरबद्दल जर पाहिलं, सॉफ्ट टच मटेरियल इथे यूज झालेलं आहे. व्हेंटिलेटेड जे सीटचं बटन आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. आता एक गोष्ट काय माहिती का, हे जे सीट आहे ना हे फक्त खालच्या साईडने जे आहे ते व्हेंटिलेशन ठेवतात. इथे जर पाहिलं इथे व्हेंटिलेशन जे आहे ते नसणार आहे. हे जे सीट आहे हे मी माझ्या ड्रायव्हिंगच्या बेस्ट पोझिशननुसार जे आहे ते सेट करून ठेवलेलं आहे. बट तरी देखील तुम्हाला जो स्पेस आहे हा खूप चांगला भेटून जातो. म्हणजे ओव्हरऑल स्पेस मॅनेजमेंट जर पाहिलं ना ह्या गाडीमध्ये चांगलं करण्यात आलेलं आहे. तुम्हाला इथे जो आर्मरेस्ट हा इथे देण्यात आलेला आहे. मटेरियल क्वालिटी नेक्स्ट लेवल आहे. दोन कप होल्डर तुम्हाला इथे मिळून जातात. 3 पॉईंट सीट बेल्ट हा तिन्ही पॅसेंजरसाठी देण्यात आलेला आहे. रिअर AC vents आहे. इथे तुम्हाला एअर प्युरिफायर आहे इनबिल्ट टॉप वेरियंटमध्ये मिळून जातो. इथे AC देण्यात आलेलं आहे, बट याला कुठलंही कंट्रोल नाही आहे जो की फ्लो आपण मॅनेज करू शकतो. टाईप C USB जे पोर्ट आहे ते देण्यात आलेले आहेत, बट टाईप A USB जे आहे ते तुम्हाला ह्या गाडीमध्ये कुठेच पाहायला भेटत नाही. I wish कंपनीने जे आहे ते 12 वोल्टचा जो पॉवर सॉकेट आहे तो तर दिलेला आहे, बट USB type A ह्या गाडीमध्ये असायला पाहिजे, कारण की अजून देखील भरपूर लोक टाईप ए जे USB आहेत त्या मोबाईलमध्ये वापरतात. सो इथे टाईप सी तर 4 दिलेले आहेत, एक टाईप ए जरी दिली असती तर नक्कीच चांगलं जे काम आहे ते झालं असतं. पॅनोरॉमिक सनरूफ, तुम्हाला जो हेडरूम आहे तुम्ही पाहू शकता भरपूर मोठा हेडरूम मिळून जातो. तो स्पेस जर पाहिला 3 व्यक्तींना जरी बसायचा असेल ना तर हा खालचा थंब जर पाहिला हा देखील ठीक आहे, म्हणजे जास्त काही वर आलेला नाही आहे. सो तो देखील बसू शकतो. माझ्या साईजचे जर 3 व्यक्ती असतील तर माझ्या मते थोडंसं ॲडजस्टमेंट करून आपण लॉंग जर्नीसुद्धा या गाडीमध्ये नक्कीच करू शकतो. बाकी तर रिअर साईडला तुम्हाला स्पेस कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि हे जे सीट आहे ना हे तुम्ही अशा पद्धतीनं पूर्ण रिक्लाइन देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता मी रिक्लाइन केलेले आहे. सो लॉंग जर्नी आहे, थोडंसं आराम करायचा आहे तर अशा पद्धतीने तुम्ही आराम देखील या गाडीमध्ये करू शकता. तर हे काय आहे गाडीमध्ये, आता आपण एकदा गाडी चालूया आणि गाडी चालवण्यासाठी कशी आहे, कारण की डिझेल ऑटोमॅटिक आज आपल्यासोबत गाडी आहे, त्यानंतर आपण पेट्रोल DCT सुद्धा चालवणार आहोत. या दोन्हीचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर मित्रांनो, Kia Syros आज आपण चालवत आहोत. गाडीमध्ये जे डिझेल इंजिन आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया, कारण की मी आता डिझेल इंजिन चालवतोय. तर त्याच्या आधी पहिल्यांदा आपण राईट साईडला पाहिजे, आपल्या लेनमधून कोणी कुठली गाडी वगैरे येते का, त्यानंतरच तुम्ही राईट लेनला घ्या, कारण काय होतं याच्यामुळे देखील भरपूर ॲक्सिडेंट होतात. रोड सेफ्टी आजकालच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची मित्रांनो, त्यामुळे जेवढं होईल तेवढं रोड सेफ्टीकडे लक्ष द्या. सो Kia Syros तुम्ही पाहू शकता, एक इंटिरियर प्रीमियम लेवलचं तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे किया कंपनीकडून. 1.5 लिटरचं डिझेल इंजिन जे की ऑलरेडी प्रूव्हन आहे. आपण क्रेटा, सोनेट, वेन्यू, सेल्टॉस या गाड्यांमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. इवन कियाची जी कारेन्स आहे त्या गाडीमध्ये सुद्धा हे इंजिन जे आहे देण्यात आलेलं आहे. तर इंजिनबद्दल बोलायचं ठरलं पॉवर फिगर तर 107 हॉर्स पॉवर आणि 250 न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे या गाडीमध्ये जनरेट करण्यात आलेला आहे. आता आम्ही on the way mileage test देखील घेत आहोत. आता सध्या जर पाहिलं तर ऑडोमीटरवरती मला 16चं जे मायलेज आहे ते दाखवते, बट ह्याच्यामध्ये ना मी मोस्टली गाडी मिक्स म्हणजे सिटीमध्ये सुद्धा चालवली. आता आम्ही हायवेजवरती आलेलो आहोत, सो इथे ही गाडी चालवतोय. आता गाडीबद्दल बोलायचं ठरलं तर ड्रायव्हिंग तुम्हाला एक चांगली जी प्रॉपर हँडलिंग आहे ही या गाडीमध्ये भेटते. इलेक्ट्रिक स्टेअरिंग व्हील असल्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल तो जो कॉन्फिडन्स आहे तो देखील येतो. लाईट स्टेअरिंग व्हील आहे, प्लस गाडीमध्ये तुम्हाला ट्रॅक्शन मोड देण्यात आलेले आहे आणि त्याचसोबत ड्राईव्ह मोडसुद्धा देण्यात आलेले आहेत. इको, नॉर्मल आणि स्पोर्ट्स असे जे मोड आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. प्लस ट्रॅक्शन मोडमध्ये जर पाहिलं तर सँड, मड असे जे मोड आहेत हे या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत आणि स्नो मोडसुद्धा तुम्हाला इथे या गाडीमध्ये पाहायला मिळतो, जो की डिफरंट कंडिशननुसार खूप जास्त पावसाळा आहे तर अशा ठिकाणी सुद्धा वापरू शकता. बट ही गाडी लक्षात ठेवा टू व्हील ड्राईव्हमध्ये आहे. सो गाडी जर पाहिली तर फ्रंट व्हील ड्राईव्ह असणार आहे, त्यामुळे तुम्ही जर जास्त ऑफ रोडिंग करण्याच्या विचारामध्ये असाल तर ते ट्राय करू नका, कारण की टू व्हील ड्राईव्हमध्ये आहे ही गाडी. बाकी गाडी रोडवरती ना चांगल्या प्रकारे चालते बरं का, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल तो जो कॉन्फिडन्स आहे ना गाडी चालवण्यासाठी तो येतो. बाकी ओव्हरऑल व्ह्यू जर पाहिला तर व्ह्यू देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे जो आहे तो इथे पाहायला भेटतो. ग्लास एरिया मोठा आहे. इंजिन ट्यूनअप जर पाहिलं ना, इंजिनचं जे ओव्हरऑल ट्युनिंग आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कियाने इथे केलेलं आहे. तुम्हाला तो जो नॉईज आहे ना तो याच्यामध्ये अजिबात जाणवणार नाही आहे. बाय the way, जेव्हा तुम्ही इंडिकेटर देता त्यावेळेस इथे जे साईडचे ORMचे कॅमेरा आहे ते ऑन होऊन जातात, ते इथे स्क्रीनवरती दिसतात. सो लेनमध्ये कुणी आले आहे की नाही मागच्या साईडला हे देखील तुम्ही इथनं पाहू शकता. म्हणजे इंजिन खूप चांगल्या पद्धतीने ट्यूनअप करण्यात आले बरं का. म्हणजे मला तर, मी डिझेल चालवतोय बट मला जो फील आहे ना हा येतोय की मी जे पेट्रोल इंजिन आहे ते चालवतोय. ओव्हरऑल ते जे एक वेल कॅलिब्रेटेड इंजिन आपण ज्याला बोलतो ना, जे की तुम्हाला हायवेजवरती स्लो स्पीडला एकदम चांगल्या पद्धतीनं हाय स्पीडला एक चांगला परफॉर्मन्स देईल, त्यापैकीच हे इंजिन आहे. खूप मस्त जो गिअरबॉक्स आहे आणि इंजिनचं जे ट्युनिंग आहे ते करण्यात आलेलं आहे. ॲटोमॅटिक गिअरबॉक्स जर पाहिला तर हा याच्यामध्ये टॉर्क कन्व्हर्टर देण्यात आलेला आहे, जो की चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि बाकी तर सस्पेन्शन जर पाहिलं तर ज्यावेळेस कियाने आम्हाला प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं की यावेळेस आम्ही जे सस्पेन्शन आहे याच्यामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि थोडेसे स्टीप बनवलेले आहे. सो जसे भारतीय रोड आहेत ना, जसं की अचानक कुठे हायवेजवरती खड्डा वगैरे आला तर त्या ठिकाणी जास्त आवाज वगैरे येत नाही बरं का, याच्यामध्ये सुद्धा येत नाही. आता सध्या जर पाहिलं आम्ही एका हायवेवरती आहोत, बट इथे देखील थोडेसे नॉर्मल टाईपचे जे खड्डे आहेत ते आहेत, बट तरी देखील ओव्हरऑल सस्पेन्शन आहे ना चांगल्या प्रकारे ट्यूनअप करण्यात आले. ब्रेकिंग परफॉर्मन्सचा जर विचार केला तर ब्रेकिंग तुम्हाला फ्रंट आणि रिअरला डिस्क ब्रेक मिळून जातात आणि तिथे सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल ती जी बाईट आहे ना ब्रेकची ती चांगली भेटते. त्यामुळे पॅनिक ब्रेकिंग सिच्युएशनला सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित हँडलिंग करू शकता. आता हँडलिंगचाच विषय आला आहे तर हँडलिंग या गाडीची चांगली आहे. तुम्हाला ओव्हरऑल तो जो फील आहे ना गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी चालवण्यामध्ये तो या गाडीमध्ये नक्कीच येतो. इंजिन NVH level जर पाहिल्या ते देखील खूप चांगल्या पद्धतीनं मॅनेज करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ते जे 15 ते 20 लाखाचं ब्रॅकेट आहे ना, त्या ब्रॅकेटमध्ये तुम्ही जर एक शोधत असाल की एक प्रीमियम गाडी घ्यायची आम्हाला आणि जास्त पैसे पण नाही खर्च करायचे, ओव्हरऑल एक चांगला गिअरबॉक्स, चांगलं जे मायलेज देणारी गाडी आहे, तर माझ्या मते मायलेज तर नाही, मायलेज टेस्ट आम्ही करतोय, मायलेज टेस्टचा व्हिडिओ तुम्हाला नंतर पाहायला भेटेल. पण ह्या गाडीमध्ये तुम्हाला ओव्हरऑल एक कंप्लीट जे पॅकेज आहे ते इथे चांगल्या पद्धतीने ऑफर करण्यात आले. ह्या काही गोष्टी आहेत बरं का ज्या की I wish थोड्याशा इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे होत्या. जसे की गाडीचे ना तुम्ही फ्रंट हेडलॅम्प पाहिले, रिअर टेल लॅम्प पाहिले तर ते एकदम कॉर्नरिंगला आहे. आणि मोस्टली काय होतं, आता भारतीय रोड कंडिशन जर पाहिली तर त्याच्यामध्ये भरपूर आपली गाडी टाईट पार्किंग पोझिशनला लागते. त्यानंतर जिथे खूप जास्त ट्रॅफिक झाली तर अशा वेळेस जर समजा थोडासा जर धक्का लागला ना तर तो जो ग्लास एरिया आहे ना टेल लॅम्प किंवा फ्रंट हेडलॅम्पचा, तर तो डॅमेज होऊ शकतो. सो त्याच्यामध्ये थोडंसं कंपनीने ना काहीतरी डोकं लावून ते थोडंसं आतल्या साईडला जर मर्ज केलं असतं. भारतामध्ये जसे आपण गाड्या चालवतो ना तर त्याच्यामध्ये टेल लॅम्प वगैरे जर पाहिलं तर लवकर खराब होतात, तर ह्या गाडीच्या सुद्धा भविष्यामध्ये होऊ नये त्याच्यासाठी थोडंसं जे कंपन्यांचे आहे त्याच्या बाबतीत विचार करायला पाहिजे होता. बाकी गाडीमध्ये जर पाहिलं ना ॲसेस तुम्हाला कुठलाही मेजर जे असं वाटायला पाहिजे नाही का की इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे असं नाही आहे. टॉल बॉय डिझाईन आहे, तुम्हाला हेडरूम चांगला भेटतो, तुम्हाला जो पॅनोरॉमिक सनरूफ आहे तुम्ही जर पाहिलं तर तो देखील भरपूर मोठा जो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लॉंग जर्नी आहे, फॅमिलीसोबत तुम्हाला जायचं आहे, पीस ऑफ माइंड गाडी जी की एक 15 ते 20 लाख रुपये तुम्ही खर्च करून इन्व्हेस्ट करत असाल तर माझ्यामते ही गाडी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. बाय the way गाडीच्या प्राइसिंग आलेलं नाही आहे बरं का, त्यामुळे प्राइसिंग जशी येईल तशी मी कमेंट बॉक्समध्ये टाकली. बट ज्यावेळेस आम्ही ही गाडी चालवत आहोत तर त्यावेळेस प्राइसिंग नाही आलेली, बट ठीक आहे. लास्टला मी माझ्या स्वतःची एक्सेप्टेड जी प्राईज आहे, मला जी प्राईज वाटते ना ती मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर मित्रांनो, Kia Syrosचं आपण जे पेट्रोल व्हर्जन आहे ते चालवत आहोत आणि गाडीबद्दल बोलायचं ठरलं तर गाडीमध्ये जे TGDI engine आहे ना, पेट्रोल इंजिन, जे की आपण व्हेन्यूमध्ये देखील पाहिलेलं आहे, की या सोनेटमध्ये देखील आहे, i20मध्ये आहे. सो ते इंजिन तुम्हाला इथे मिळून जातं. जवळपास 118 BHP आणि 172 न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आता जर तुम्ही ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस पेपरवरती ही फिगर पाहता ना, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच वाटणार की जी पॉवर आहे ती चांगली आहे. आणि बट एक कुठंतरी जाणवतं बरं का, हे 3 सिलेंडर इंजिन आहे, कारण की जो इनिशियल जो पिकअप आहे ना तो तर ह्या इंजिनचा चांगला आहे. और रिफाईनमेंट जर पाहिली ना ह्या इंजिनची, ती देखील नक्कीच चांगली तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. बट ओव्हरऑल जर पिकअपच्या दृष्टीने विचार केला आणि DCT gearbox असल्यामुळे ना तुम्हाला तो जो ग्रंट आहे ना तो थोडासा मिस झाल्यासारखा वाटतो बरं का. बट पिकअप आहे गाडीमध्ये आणि ॲग्रेसिव्हली गाडी जी आहे ते पुढे जाते. बट तो ग्रंट नाही स्टार्टिंगचा नाही का, तो जो पॉवर आपण ज्याला म्हणतो, जसं VWचे आपण टर्बो पेट्रोल इंजिनमध्ये पाहतो तो ग्रंट चांगला भेटतो स्टार्टिंगमध्ये, तो याच्यामध्ये कुठेतरी मिसिंग झाल्यासारखा आहे. कंपनीने जे क्लेम मायलेज आहे ते अराउंड 17चं केलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही अराउंड सिटीमध्ये 10 ते 11च्या दरम्यान जे मायलेज आहे ते घेऊ शकता. आणि जर तुम्ही हायवेजवरती क्रूज केलं तर अराउंड 13-14च्या दरम्यान देखील जे मायलेज आहे या गाडीकडून घेऊ शकता. शिफ्टिंग जर पाहिलं, स्मूथ शिफ्टिंग आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला एक पीस ऑफ माइंडने गाडी चालवायची असेल ना, तर ही गाडी नक्कीच तुमच्यासाठी आहे पेट्रोल इंजिनमध्ये. हा, बट तुमचं जर रनिंग जास्त असेल ना, तर मग मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की तुम्ही आहे ना जे डिझेल इंजिन आहे त्याच्याकडे जावं. कारण की जर मंथली रनिंग अराउंड 3, 4, 5 हजार किलोमीटर जर होत असेल तर माझ्या मते डिझेल हा तुमच्यासाठी एक चांगला जो ऑप्शन आहे हा असणार आहे. बाकी जर सस्पेन्शन ॲज it is मी आधी देखील तुम्हाला सांगितलेले या गाडीबद्दल. NVH level तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगले भेटतात. पेडल शिफ्टर देण्यात आलेले आहेत. डिझेल इंजिन ज्यावेळेस मी रिव्ह्यू करतो त्याच्यामध्ये सुद्धा मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं की जे पेडल शिफ्टर आहेत ना ते डिझेल ॲटोमॅटिकमध्ये सुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटतात, देण्यात आलेले आहेत. आणि पेट्रोल ॲटोमॅटिक DCT gearbox जर पाहिला याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे पेडल शिफ्टर आहे ते मिळून जातं. सो मॅन्युअली देखील तुम्ही जे गिअर शिफ्टिंग आहे ते करू शकता. गाडीचं जे RPM आहे ना, हे ज्यावेळेस तुम्हाला समजा स्पीड अचीव करायचं आहे एक अराउंड 70-80, तर ऑलमोस्ट 2000च्या वर RPM जे आहे ते जातं. सो मग तिथे ते जी फ्युल इकॉनॉमी आहे ती सुद्धा कमी जे आहे ते होऊन जाते. बाकी तर काय ग्लास एरिया तुम्हाला चांगला भेटतो, सस्पेन्शन ॲज it is आहेत. ही जी स्क्रीन आहे ना ही कधी कधी अशा पद्धतीने जे आहे ते ब्लिंक करते बरं का. म्हणजे अँड्रॉइड ऑटो जर कनेक्ट केलेला असेल ना आणि तो जर
Sorry, I didn't understand that.
Okay, काहीतरी व्हॉइस कमांड I think ती घेते आहे. बट आम्ही ज्यावेळी डिझेल इंजिन चालवत होतो ना सायरोस, त्यावेळेस सुद्धा
Some available commands are listed below.
In this screen.
हो माझे Okay. तर आम्ही ज्यावेळेस डिझेल इंजिन चालवत होतो ना, तर त्यावेळेससुद्धा जे अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले वायरलेसली तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता, पण तिथे ना ॲटोमॅटिकली तो बंद, म्हणजे डायरेक्ट डिस्कनेक्ट व्हायचा, ॲटोमॅटिकली कनेक्ट व्हायचा. तर एक अराउंड 10-15 सेकंद त्याला लागायचे. सो असं एक 3 ते 4 वेळा घडलं गाडीसोबत. सो I think software अजून थोडंसं अपडेट झाल्यानंतर हा जो प्रॉब्लेम हा नक्कीच सॉल्व्ह होऊन जाईल. बाकी तर काय, गाडी ओव्हरऑल चांगली आहे. पेट्रोल इंजिनसुद्धा माझ्या मते एक चांगला ऑप्शन आहे. महिन्याला तुमचं जर 1 ते 2 हजार किलोमीटर रनिंग असेल ना, तर माझ्या मते पेट्रोल इंजिनचा जो ऑप्शन आहे हा देखील तुमच्यासाठी चांगला आहे. जास्त रनिंग असेल तर डिझेल ऑलवेज एव्हरग्रीन आहे. तुम्ही त्याचा देखील विचार नक्कीच किया सेरॉसमध्ये करू शकता. आता भरपूर लोक बोलतात बरं का, सायरोस, सिरॉस, सायरस असं बोलतात, बट ॲक्च्युअलमध्ये सिरॉस असं हे जे नाव आहे हे कंपनीने प्रनाऊन्स केलेलं आहे. सो सिरॉस अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. बाकी तर काय, आपली मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला जसे पण प्रनाऊन्सिएशन येईल त्यानुसार तुम्ही या गाडीचं जे प्रनाऊन्सिएशन आहे ते करू शकता. या गाडीमध्ये सुद्धा तुम्हाला traction mode, snow mud stand आणि dry mode, eco, normal, sport असे जे आहे ते देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, Kia Syros, Syros आज दिवसभर आम्ही चालवली, डिझेल इंजिनमध्ये चालवली, पेट्रोल इंजिनमध्ये सुद्धा चालवली. हे बघ, माझं पर्सनल ओपिनियन जर पाहिलं ना, एक चांगला प्रोडक्ट आहे जो की एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला तर नक्कीच सॉर्टेड आहे, ज्यामध्ये तुम्हाला रिअर साईडला स्पेस चांगला मिळून जातो, रिक्लाइन सीट आहे, तुम्ही पुढे मागे देखील घेऊ शकता, बूट स्पेस चांगला आहे, इंजिन ऑप्शन तुम्हाला चांगले देण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे दोन्ही इंजिनचा तो खूप चांगला आहे. सो माझ्या मते एक चांगला प्रोडक्ट आहे. तसं जर पाहायला गेलं तर निगेटिव्ह गोष्टी जर बोलायला गेलं तर माझं पर्सनल ओपिनियन जर पाहिलं, भरपूर लोकांना या गाडीचा जो लुक आहे तो आवडणार नाही, but personally look doesn't matter. जर गाडी त्याप्रमाणे तुम्हाला फीचर ऑफर करेल, ॲव्हरेज मायलेज चांगलं देईल आणि एक चांगला स्पेस देईल, तर माझ्या मते त्या प्राईस ब्रॅकेटमध्ये ही गाडी नक्कीच फिट होते. आता प्राइसिंगचा जर विषय आला तर आम्ही 26 जानेवारीला या गाडीच्या ज्या ड्राईव्ह आहे ते करत आहोत, बट अजून प्राइसिंग आलेली नाही आहे. तर माझं असं एक ओपिनियन आहे की पेट्रोल जे बेस मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन जे आहे ते फक्त बेस मॉडेलमध्ये तुम्हाला पेट्रोल इंजिनच भेटणार आहे. तुम्हाला जर डिझेल घ्यायचं असेल तर सेकंड जे मॉडेल आहे, सेकंड जे व्हेरियंट आहे, तिथनंच तुम्ही डिझेल जे आहे ते पुढे घेऊ शकता. आणि गाडीमध्ये जर पाहिलं ना, जे ऑप्शन आहे ते देखील लिमिटेड आहे. म्हणजे ॲटोमॅटिक घ्यायचं असेल तर ऑलमोस्ट तुम्ही टॉप एंडकडे जाऊ शकता, तिथेच तुम्हाला डिझेल ॲटोमॅटिकचा जो ऑप्शन आहे हा देण्यात आलेला आहे. तर बेस मॉडेलची किंमत अराउंड 8.5 ते 9 लाख रुपये माझ्या मते असायला पाहिजे. आणि जे टॉप मॉडेल आहे डिझेल ॲटोमॅटिकमध्ये, तर त्याची प्राइसिंग एक अराउंड 15 ते 15.5 लाखाच्या दरम्यान जे आहे ते कियाने ठेवायला पाहिजे एक शोरूम बरं का, मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून जे बायर्स आहे ना, जे एक 10 ते 20 लाखाच्या दरम्यान एक प्रीमियम असा फील देणारी गाडी शोधत आहेत, ओव्हरऑल इंजिनचे NVH level चांगले पाहिजे आणि मायलेज देखील तुम्हाला चांगलं पाहिजे, तर ही किया सिरॉस नक्की तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. तो मायलेजचा जर विषय आला तर डिझेल इंजिनमध्ये तुम्ही मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये अराउंड 16 ते 18च्या दरम्यान मायलेज घेऊ शकता. प्लस जे पेट्रोल इंजिन आहे ते मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये, त्याच्यामध्ये अराउंड तुम्ही 12 ते 14 दरम्यान मायलेज घेऊ शकता. तसं तर कंपनीने जर पाहिलं डिझेल इंजिनमध्ये एक अराउंड 17 पॉईंट समथिंगचं जे मायलेज आहे ते क्लेम केलं आहे, तुम्हाला स्क्रीनवरती येऊन जाईल. आणि पेट्रोलचं जे मायलेज ते सुद्धा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आम्ही जी मायलेज टेस्ट केलेली आहे तो व्हिडिओ ऑलरेडी लाईव्ह झाला असेल. सो सेकंड व्हिडिओ, हा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला काही तासामध्ये तो व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहायला मिळेल. बाकी किया सिरॉसबद्दल तुमचे अजून देखील काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.